जम्बूकसौज्निकपुरा प्रभुनित्य जाये भिक्षाटनी करुनिया अधिकार होय. प्रेमामृते करुनिया जीवनी वविले ते भाग्य नाही मजला मणिगर्वडोले ते भाग्य नाही मजला मणिगर्वडोले. श्री दत्तात्रेय महाराज की जय. पूर्ण परब्रह्म परमेश्वर जगद्गुरु परमपिता श्री दत्तात्रेय प्रभूंच्या अवतार दिनाचं औचित्य साधून मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तप्रभूंच्या लीळांचं चिंतन मंथन करण्याचा हा अल्पसा प्रयत्न आहे. तो आपल्या सर्वांना नक्कीच आवडतोय असं मी गृहीत धरतो आणि दत्तप्रभूंचं स्तवन करून दत्तप्रभूंच्या लीळा सांगून स्वतःला पवित्र करण्याचा प्रयत्न करतो. आपण दत्तप्रभूंच्या लीळा बघत असताना हे लक्षात आलेलं असावं की परमेश्वराला अहंकारी होणं अजिबात आवडत नाही. हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कारण आपल्याकडे ज्या लीळा आलेल्या आहेत दत्तप्रभूंच्या असतील, कृष्णांच्या असतील, स्वामींच्या असतील, गर्वाचं घर नेहमी खाली केलेलं आहे. आणि जर गर्व करायचा तर या भक्तांसारखा करा की देवच भेटला पाहिजे. आमच्या पंडित माईमभट्टांनी गर्व केला, देवाची भेट झाली. देवलाने गर्व केला, देवाची भेट झाली. अर्जुनाने गर्व केला, देवाने त्याचं रक्षण केलं. परंतु देवाला हिनवण्याचं कार्य माणसाने कधी करू नये. कारण या अगोदरच्या भागामध्ये बघितलं की अहंकाराने, गर्वाने सहस्रार्जुनाला राज्य गमवावं लागलं. काही जणांच्या बाबतीत तो अहंकार, तो गर्व त्यांच्यासाठी फलद्रूप, फलदायी झालेला आहे. आजही तसंच आहे. नाथ पंथातले, नाथ संप्रदायातले गोरक्षनाथ यांना दत्तप्रभूंनी भेट दिलेली आहे.
गोरक्षनाथांना भेट कशी दिली ही लीळा आपण आज बघणार आहोत. नेहमीप्रमाणे दत्तप्रभू माहूरला मेरुवाळा तळ्याच्या काठावरती बसलेले होते आणि त्यांना गगनमार्गे आकाशमार्गे एक झोळी जाताना दिसली. दत्तप्रभूंनी इशारा केला, बघितलं, ती झोळी खाली आली. त्या झोळीमध्ये अन्न होतं, भिक्षान्न होतं. ते दत्तप्रभूंनी भोजन केलं आणि दत्तप्रभूंनी भोजन केल्यानंतर ती झोळी पुनश्च आकाशमार्गे जिकडून आली होती, ती जिकडे चालली होती तिकडे पाठवून दिली. झोळी होती नाथ संप्रदायातल्या गोरक्षनाथांची. त्यांची झोळी रोज ते जिथं असतील तिथून गगनमार्गे आकाशमार्गे कोल्हापूरला भिक्षेला जात असत. ती इथे एक भार्गव वंशीय कन्या होती. तिथं ती त्या झोळीमध्ये भिक्षा वाढत आणि ती भिक्षा आलेली गोरक्षनाथ ग्रहण करत असत. आज झोळी रिकामी का आली, बघतात तर झोळी रिकामी का आली याचं जेव्हा अंतर्ज्ञानाने त्यांनी चिंतन केलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की येताना रस्त्यामध्ये कोणीतरी आपली झोळी रिकामी केली, माहूरगडावरती कोणीतरी झोळी रिकामी केली. कोण आहेत आपली झोळी रोखू शकणार, आपल्या झोळीतलं अन्न घेऊ शकणार असं कोणी नाहीये. आणि आहे तर नक्कीच आपल्यापेक्षा तर कोणीतरी श्रेष्ठ आहे. जेव्हा सामर्थ्य येतं माणसाकडे, बळ येतं, यश येतं, तेव्हा अहंकारी व्हायला वेळ लागत नसतो. हा एक स्वभावधर्म आहे. त्यातून स्वतःला वाचवणं चांगल्या चांगल्यांना जमलं नाही. गोरक्षनाथही तसेच झाले. मी सामर्थ्यवान आहे, माझी झोळी कोण कसे रोखू शकतं आणि झोळी रोखलीच कशी, असं म्हणून ते माहूरगडावरती येतात. माहूरगडावरती आल्यानंतर श्री दत्तप्रभूंची ती कांतिमान तेजायमान सुंदर श्रीमूर्ती बघितलं, काहीसे वेदले, स्वतःला हरलं, स्वतः हरवून गेले दत्तप्रभूंच्या दर्शनाने, भान विसरले ती श्रीमूर्ती बघून. मात्र पुनश्च भानावरती आले, अहंकार जागृत झाला. माझी झोळी यांनीच कदाचित रोखली असेल, माझी झोळी का रोखली, माझी झोळी रोखली, गोरक्षनाथाची झोळी रोखली. आणि मग ते दत्तप्रभूंना येतात आणि विचारतात, अहंकाराने विचारतात, आपणच माझी झोळी खाली केली का, माझ्या झोळीतलं अन्न आपणच खाल्लं का? दत्तप्रभू म्हणतात, हो मीच खाल्ला, मीच खाल्ला. का खाल्लं? ती माझी आहे, तुम्हाला माहिती नव्हतं का? माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात का तुम्ही?
दत्तप्रभू म्हणतात असेल कदाचित, मात्र तुमच्या झोळीतलं अन्न मीच खाल्ले, तुमच्यापेक्षा मोठा आहे की नाही मला माहिती नाही. आमचा परमेश्वर आहे ना, सर्व समर्थ, सर्व सर्व असूनही नम्रता धारण करतो. आमच्या लीळा चरित्रात नाही का, स्वामींना काही माणूस विचारतो तुम्हाला काय जोग जुगती काही कळतं का? देव म्हणतात मला काहीच कळत नाही. तुम्हाला पारधी येते का? काहीच कळत नाही. मंत्र माहिती का? गोपाळ मंत्र नाही माहिती. तुमच्याकडे काय वैशिष्ट्य? देव म्हणतात माझ्याकडे काहीच वैशिष्ट्य नाही. परमेश्वर बघा ना, निरहंकारी निरभिमानी परमेश्वर, तो भक्तांसाठी मात्र अभिमान स्वीकार करतो. दत्तप्रभू म्हणतात मीच रोखली, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे की नाही मला माहीत नाही. मग गोरक्ष म्हणतात ठीक आहे, आपण आपल्या दोघांपैकी कोण श्रेष्ठ आहे ना याची परीक्षा घेऊया. दत्तप्रभू म्हणतात ठीक आहे, काय परीक्षा? मी गायब होतो, तुम्ही मला शोधून दाखवा. जर तुम्ही मला शोधून दाखवलं तर तुम्ही श्रेष्ठ, किंवा तुम्ही गायब व्हा मी शोधून दाखवतो. दत्तप्रभू म्हणतात ठीक आहे. पहिल्यांदा दत्तप्रभू म्हणतात मी गायब हो का तू? ते म्हणतात तुम्ही गायब व्हा. दत्तप्रभू म्हणतात नाही तुम्ही गायब व्हा. आणि मग गोरक्षनाथांना गायब होण्याचं सांगण्यात आलं. गोरक्षनाथ गायब होतात. त्या मेरुळाच्या काठावरती दत्तप्रभूंचा त्यांचा संवाद चालू असताना ते गायब झाल्यानंतर तिथेच त्या तळ्यामध्ये ते एक छोटासा बेडूक होऊन राहतात. एका दगडाखाली जातात आणि बेडूक होऊन राहतात. त्यांना वाटलं आता मी एवढा मोठा माणूस, सामर्थ्यवान, 3.5 हाताचा आणि बेडूक झाल्यावर यांना काय कळणार आहे, यांना कसं कळणार आहे, मला कसे शोधणार आहे? असं अदृश्य झाल्यानंतर दत्तप्रभू काही सेकंदामध्ये, काही मायक्रो सेकंदामध्ये, निमिषामध्ये त्यांचा पाय धरतात आणि बाहेर टाकतात असं शोधून, आणि ते मूळ रूपात येतात. त्याला वाटतं अरे काही सेकंदामध्ये मला शोधलं, आता तुम्ही गायब व्हा, मी पण शोधून दाखवतो कोणी बघा. दत्तप्रभू म्हणतात ठीक आहे. आणि दत्तप्रभू गोरक्षाकडे पाहत गायब होतात. तो पहिल्यांदा तिथं आजूबाजूला शोध घेतो, दत्तप्रभू सापडत नाहीत. आणि मग आजूबाजूला शोध घेतल्यानंतरही जेव्हा दत्तप्रभू सापडत नाही त्यावेळेस तो अंतर्ज्ञानाने चराचर सृष्टीचा शोध घेतो. अरे तो अगम्य आहे, तो अतर्क्य आहे, तो यांना काय शोध लागणार आहे, नाही कळत, नाही सापडत. चराचर सृष्टीचा अंतर्ज्ञानाने शोध घेतल्यानंतर तिन्ही लोकांमध्ये जाऊन आल्यानंतरही त्यांना शोध लागत नाही. तेव्हा मग कळतं अरे आपण जो पंगा घेतलाय ना, आपण ज्यांच्याशी पैज लावली ना, ते आपल्या आवाक्यातले नाही आहेत, आपल्यापेक्षा नक्कीच श्रेष्ठ आहे, सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. आणि म्हणून भक्तिभावाने ते अंतःकरणपूर्वक, श्रद्धापूर्वक, नम्रतापूर्वक, अहंकाराने चूर चूर म्हणजे अहंकार नष्ट करून, अहंकार जातो त्यांना, आपण श्रेष्ठ नाही, आपल्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहे ते. अहंकार नष्ट झाल्यानंतर मनोमन प्रार्थना करतात, याचना करतात, धावा करतात आणि दत्तप्रभू समोर प्रगट होतात.
दत्तप्रभूंनी प्रकट झाल्यानंतर तो दत्तप्रभूंचे श्रीचरण धरतो, देवा माफ कर, मी तुझ्या परीक्षा बघितली, तू सर्व समर्थ जगन्नियंता आहे, तुझी बरोबर मी काय अधम आहे, नाही करू शकत. दत्तप्रभू म्हणतात ठीक आहे. मग ते विनंती करतात गोरक्षनाथ की देवा आपण कोल्हापुराला चलावं, ज्यांच्या घरून माझी रोज झोळी भरून येत असते त्यांच्या घरी भोजनाचा स्वीकार करावा. त्यांनी गोरक्षाने विनंती केल्यानंतर त्यांच्या ज्या शिकिनीकडून, ज्या भक्ताकडून ती भिक्षा येत असती तिथे दोघंही जातात. तिथे गेल्यानंतर ती भार्गव कन्या भेटते, तिला दर्शन होताच तिने दत्ताप्रभूंना विनंती करून भोजनाचं निमंत्रण देतात. त्यावेळेस दत्तप्रभू सांगतात की मी भोजन तुमच्याकडे नाही करू शकत, मात्र तुमच्या भिक्षेचा स्वीकार करू शकतो. ते विनंतीचा स्वीकार दत्तप्रभू करतात की म्हणतात ठीक आहे देवा, आपण माझ्याकडे भोजन नाही करत तर रोज माझ्याकडे भिक्षेला यावं, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत भिक्षेला यावं, आपण जोपर्यंत आहात तोपर्यंत भिक्षेला यावं. आणि मग तिचा भक्तिभाव पाहून श्री दत्तप्रभू तिला तथास्तु म्हणतात आणि मग रोज भिक्षा मागायला दत्तप्रभू कोल्हापूरला जातात. आणि हा क्रम, ही दिनचर्या अनंत युगांपासून, अनंत काळापासून, अनंत वर्षांपासून सुरूच आहे. दत्तप्रभू रोज कोल्हापूरला भिक्षेला जातात आणि त्याबद्दल आत्ताही असं म्हणतात की तो जो भार्गव कन्येचा वाडा वगैरे आहे तिथं आजही भिक्षा वाढण्याची परंपरा आहे आणि कुठल्या ना कुठल्या रूपात दत्तप्रभू त्या भार्गव कन्येच्या भोजनाचा स्वीकार करतात. दत्तप्रभूंनी गोरक्षनाथाला दर्शन दिलं, त्यांचा अहंकार नष्ट केला, त्यांना सामान्य ज्ञान दिलं. सामान्य ज्ञान की बाबा रे तू सामर्थ्यवान आहे, तू सर्वसमर्थ आहे, तुला सगळं कळतं. सर्वसमर्थ या अर्थाने की इतर जीवांपेक्षा, सामान्य लोकांपेक्षा, मात्र अहंकार करू नये असा त्या ठिकाणी दत्तप्रभूंनी गोरक्षनाथाला उपदेश केला. आणि मग गोरक्षनाथ स्वतःचं न्यूनपण मान्य करून, नम्रता धारण करून दत्तप्रभूंना गुरु मानतात. आणि तेव्हापासून नवनाथांचेही गुरु श्री दत्तगुरु, म्हणून त्यांना जगद्गुरु म्हटलेलं आहे. जगद्गुरु, जगाचे गुरु, फक्त एका माणसाचे नाही, एका पंथाचे नाही, एका जातीचे नाही, एका देशाचे नाही, एका संप्रदायाचे नाही, जगाचे गुरु. फक्त प्रवृत्ती मार्गाचे गुरु नाही, फक्त निवृत्ती मार्गाचे नाही, प्रवृत्ती मार्गाचेही गुरु. प्रवृत्ती मार्ग म्हणजे सांसारिक, निवृत्ती मार्ग म्हणजे संन्यासी, सगळ्यांचे गुरु दत्तप्रभू. भाग्यवान होती ती. अरे साक्षात परब्रह्म परमेश्वर घरी येऊन दर्शन देऊन भिक्षेचा स्वीकार करतात. माध्यम गोरक्षनाथ झाले. साधू संतांना प्रसन्न करा, देव येण्याची शक्यता आहे. साधू संतांच्या ठिकाणी चतुर्विध साधनाच्या ठिकाणी भजन पूजन करा, देव भेटण्याची शक्यता वाढेल. देवातला आणि आपल्यातला अंतर कमी होईल. भावभक्तीने देवाला प्रसन्न करायचं, पण देवापर्यंत आपल्याला जाण्यासाठी एकच मार्ग आहे, तो चतुर्विध साधनाचा आहे. चतुर्विध साधना व्यतिरिक्त आपण परमेश्वराला प्राप्त करू शकत नाही. परमेश्वराचं सन्निधान आपल्याला नाही, परमेश्वराचा सहवास आपल्याला नाही, परमेश्वराच्या ठिकाणी आपल्याला वंदन घडत नाही. आपल्याला परमेश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग म्हणजे चतुर्विध साधन. त्या भार्गव कन्येला, कोल्हापूरच्या त्या भक्तबाईला, भक्तकन्येला परमेश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग, दत्तप्रभूंपर्यंत जाण्याचा मार्ग हा गोरक्षनाथाचा होता. आपल्याला परमेश्वराची भक्ती कळलेली आहे, आपल्याला महानुभाव संप्रदाय कळलेला आहे, आपल्याला महानुभाव संप्रदायाचा दैवयोगाने भाग्योगाने लाभ मिळालेला आहे. आपण संप्रदाय परमेश्वराच्या भक्तीत आहोत. परमेश्वराची भक्ती कळली, आपण त्या संप्रदायात आहोत. परमेश्वर काहीसा कळलेला आहे, त्याची भक्ती करायला हवी हे कळलेलं आहे, देवतांची जीवांची भक्ती करू नये हे कळलेलं आहे. मात्र हा परमेश्वर कळलेला परमेश्वर तो क्रियेद्वारे, आचरणाद्वारे, भावभक्तीद्वारे प्रसन्न करू शकतो. आणि भावभक्ती कुठे अर्पण करू? परमेश्वर नाहीये, हे चतुर्विध साधन आहे. कारण प्रसाद सेवेत म्हटलेलं आहे, तोच एक समर्थ का तयाचे साधन समर्थ आहे. सृष्टीमध्ये जीव उद्धरुणी उद्धार करण्यासाठी तोच एक समर्थ, म्हणजे परमेश्वर समर्थ आहे किंवा परमेश्वराचे साधन समर्थ आहे. परमेश्वराच्या साधनाशिवाय आपल्याला पर्याय नाही, नाही, नाही. म्हणून आपण परमेश्वर प्राप्त करण्यासाठी आपल्याला कोणाच्या तरी द्वारेच जावं लागेल. परमेश्वर जोडा, परमेश्वराचा साधन जोडा, परमेश्वराचा मार्ग जोडा, परमेश्वराचा परिवार जोडा, परमेश्वराचा भक्त जोडा, परमेश्वर जोडला जाणार आहे. आपल्याला तोच एक पर्याय आहे. असो, दत्तप्रभूंनी गोरक्षनाथाला भेट देऊन त्यांचा अहंकार नष्ट करून कोल्हापूरला भिक्षा स्वीकार केली. आज तागायत सुरूच आहे. म्हणून दत्तप्रभू कोल्हापूरला भिक्षा मागायला जातात. आपणही भावभक्ती श्रद्धा वाढवली तर आपल्याही घरी नक्कीच येतील, येवो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी थांबतो. श्री दत्तात्रेय महाराज की जय.